तर या पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष असेल आणि त्याची अपडेट घेत राहू. तुर्तास पुढे जातोय. पुढे आहे Sharad Pawar आंच्या संदर्भातली एक बातमी. Sharad Pawar आंच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. Ajit Pawa त्यासाठी गोविंद बागेत दाखल झालेले आहेत. मोठी बातमी आपण पाहतोय. आज बारामतीमध्ये कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यामुळे पवार कुटुंब एकाच मंचावरती दिसलं. त्यानंतर आता Sharad Pawar आंच्या घरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम होतोय, जिथे Ajit Pawa गोविंद बागेमध्ये दाखल झालेले आहेत. एकत्रित पवार कुटुंब आता स्नेहभोजन करणार आहे. तर Ajit Pawa गोविंद बागेमध्ये दाखल झाल्याची आत्ताची एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या सगळ्या कार्यक्रमामुळे एकत्रित पवार कुटुंबीय एकत्र दिसलंय, त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत जोडले गेलेत. राहुल, दोन्ही पवार कुटुंब एकत्र दिसतायत, त्यामुळे आता पवार कुटुंब सुद्धा एकत्र नांदेल का अशी एक चर्चा सुरू झालेली आहे.
बघा, ते एकच होते. मधल्या काळामध्ये त्यांच्यात तणाव निर्माण झाला, कारण पक्ष फोडून काय भूमिका घ्यायच्या त्याच्यावरून, आणि त्या त्या तणावामध्ये वर्षभरामध्ये बरीच भर पडली होती.
हम्म हम्म
त्यांची जी बॉडी लँग्वेज होती तीही दिसत होती. पण आज अदानी समूहाचे जे प्रमुख आहेत Gautam Adani यांच्या उपस्थितीत हा सोहळा झाला, ज्याच्यात लोकार्पण झालं, कारण अदानी समूहानं पंचवीस कोटी रुपये सी एस आर मधून दिलेल्या फंडातनं हे झालेलं आहे. आणि मग त्यांच्या सन्मानार्थ जो स्नेह भोजन ठेवलेला आहे त्या स्नेहभोजनाच्या निमित्ताने गोविंद बागेमध्ये आज Ajit Pawa गेलेले आहेत.
हम्म
आणि हे हे एक मोठी गोष्ट आहे, कारण याच्या आधी काका पुतण्याचा तणाव एक प्रकारे दिसत होता आणि तो हळूहळू निवळत गेला, खास करून नगरपालिका निवडणुकीच्या नंतर. आणि गेल्या आठवड्याभरातल्या जर घडामोडी असं सूचित करतायत की राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही गट एकत्रित येतील.
हम्म
खास करून Sharad Pawar गटाची इच्छा होती असं म्हणतात की एनडीएचा सहयोगी पक्ष व्हायचं, परंतु अमित शहा यांच्या सूचनेप्रमाणे तसं न होता दोन्ही पक्षाचं विलिनीकरण करूनच पुढची वाटचाल करावी अशी चर्चा झाल्याची दिल्ली वर्तुळात चर्चा आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती आजच्या घडामोडीकडे पाहिलं जात आहे. जरी हा लोकार्पण सोहळा असला तरी दोन वेगवेगळ्या राजकीय पक्षाची मंडळी होती ती, आणि खास करून पवार कुटुंबातल्या ताणतणावाची पण चर्चा मधल्या काळात खूप झाली. पण आज मी बघतो आहे की या सोहळ्याच्या निमित्ताने एकमेकांना पूरक भाषणं, त्याबरोबरच एकमेकाबरोबरचा जो सौहार्द पूर्वी होता पवार कुटुंबातला तो पुन्हा ह्या डायसवरती दिसतो आहे.
हम्म
आणि मग स्नेहभोजनाच्या निमित्ताने गोविंद बागेमध्ये Ajit Pawa यांचं जाणं हे त्याच घडामोडीतला पुढचा भाग म्हणून पाहिलं जात आहे. खास करून नगरपालिका महानगरपालिका निवडणुकीतल्या जागा वाटपाचा तिढा अजूनही सुटलेला नाहीये, पण काल रात्रीपासून ते आता दुपारपर्यंत Ajit Pawa ते सगळं बाजूला ठेवून या कार्यक्रमाच्या निमित्ताने बारामतीमध्ये आहेत. कालही त्यांनी पाहणी केली, आज सकाळी पाहणी केली आणि कार्यक्रमात ते उपस्थित राहिले, भाषणही केलं आणि आता स्नेहभोजनाला गेले. आणि त्यामुळं असं दिसतं आहे की पवार कुटुंब आणि पक्ष दोन्ही एकत्रित येण्याच्या दृष्टीनं जी चर्चा आहे त्याच्यात एक पुढचं पाऊल आणखी पडलंय.
हम्म धन्यवाद राहुल, सविस्तर अपडेट आपण दिली आहेत. खरंच दोन्ही कुटुंब एकत्र होण्यासाठी आता एक महत्त्वाचं पाऊल म्हणून याला आपण पाहू शकतोय.